हॅलो तुम्हाला वाटत अस आता ही येडी कशाला आली माझ्या इकडच्या सोन्यांना सांगते माझ्या राजांना सांगते तुम्ही प्रचार बंद झाल्यावर दारू पिऊ नका कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि तुले धाब्या जाऊन खाऊ नका आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा आली गंगा हॅलो तुम्हाला वाटत अस आता ही येडी कशाला आली मी येडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले पवार घराण्याची चिमण्या तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचं हे समुद्र समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही माझ मतदान पण इथं नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद

फिटार आहेत का कुणाच्या रुपयाला हात लावू नका आणि तुम्ही हले आणि अन फुले धागेव जाऊन खाऊ नका बहादरांनो येणाऱ्या वीस तारखेला आपल्या तिसऱ्या नंबरला दोन नंबरचे बटन सोडायचे मामावल्यांनो तिसऱ्या नंबरचं बटन दाबून वीस तारखेला विजय करायचे विजय धन्यवाद तुम्हाला माझ्या सोन्यांना धन्यवाद हात रांनो माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या आम्हाला मथारीला ताळतळायला लावू नका आपले पवार साहेब पण मथारे हे बारामती हे मी बारामतीची नाही मला अभिमाने पवार घराण्याचा आज आपले पवार साहेब मथारे हे समुद्र आहे आमच्याकडे सुद्धा थोडीशी गंगा i'm <laughs> tired